जय महाराष्ट्र, जय शेतकऱ्याच्या. तर चला, Guru Krupa चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता हे पूर्ण तिकडे नेऊन टाकायचे आणि वांगे कापून टाकलेत, त्याच्यात आता नांगरून टाकायचं आहे. आणि बघू शकता, पाणी देऊन वांगे सुकले असते, पण आता हे कापून आणि किती दिवसाचं पाणी बंद असून पण किती वांगे हिरवेगार झालेत बघू शकता. हे आडाऊ झाडाला बळ असतं म्हणतात, नाही ते खरंच आहे. पूर्ण असे झाले गार. कोणी म्हणेल खत वगैरे दिलंय. आणि वाऱ्या वादनामुळं त्या दिवशी आंब्याची खूप हाल झाले, त्याचे डांगी मोडल्यात, त्याच्यावर सरड्या बसलेल्या आहे बाबा. तर डांगी मोडल्या त्याच्या. मस्त आंबाही झाला होता. खूप असं वाऱ्याने हेलकवत होतं झाड. आणि मिरचीची क्वालिटी बघू शकता आपल्या, पूर्ण नवजीवन आलं म्हटलं तरी चालेल मिरचीला. आणि झाडं बघू शकतो केवढाली झालीत मिरचीची. आणि माल पण तसाच आणि त्याला खर्च पण तसाच बरं भावांनो. मिरचीचं पीक जितकं सोपं तितकंच अवघड, कारण पैसा आला की खूपच येईल आणि खर्च लावायचा म्हटलं तरी खूपच खर्च लावावा लागतो. पण असे झाडं मागं पुढं झालेत, काहींना खूप माल लागलाय आणि काही झाडाला अजून नेमके फुलं लागलेत. असं मस्तपैकी हिरवगार भरून गेलंय शेत. मागच्या आठवड्यात जर मिरची बघायची म्हटलं तर एका चटणीच्या मिरच्या पाहायच्या म्हटलं तर पंधरा वीस मिनटं जात होते एक एक मिरची बघायला. ते म्हणतात ना, वेळ बसलेली नसते. तर हे झाड पहा, एकदम असं लगे नेमकंच नवीन लावलंय अशी क्वालिटी झाली आहे झाडाची. याच्या मिरच्या असं.
झाल्यात. आणि गवत पण तसंच मस्त झालंय. आत्ता पंधरा दिवस झालेत निंदून, परत जशाचं तसं गवत आलंय. थोडे शितुडे पडले का ना पडले पण गवत आलं तितकंच होत आहे, कारण याच्यात राऊंड अप वगैरे चालत नाही. पूर्ण फट्ट्या अशा मिळून गेल्यात. बघा आपली मिरची पूर्ण अशा फट्ट्या पॅक झाल्या, त्याच्यामुळे याला निंदावंच लागणार आहे, कारण मध्ये राऊंड अप मारायचं म्हणलं तर डांगी जळतील. इकडं तर ह्या पट्टीने जाता येत नाही असं झालंय. आणि आता आपण इकडे थेट मक्काच्या शेतात, तर मक्काचं शेत पूर्ण मोकळं वगैरे झालंय. आता याच्यात परत मक्काच टाकणं आहे, पण अजून वावर साफ करायचं बाकी. बघा मस्त पैकी मिरची. इतक्या टेम्परेचरमध्ये मिरची आणणं काही सोपं नाही, कारण त्याची सोय पण भरपूर प्रकार प्रमाणात चालू आहे. तर चला आता काढायचं आहे दूध. दाजींचं झालं आहे आवाज देणं. आणि जाम जामाचं झाड पण पाहू शकता किती जाम पडलेत पावसामुळे पूर्ण खाली. तर चला बाय, आता काढायचं आहे दूध. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.